मित्र हो, नमस्कार. मी Dilip Thorat आणि आपण पाहत आहात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल. मित्र हो, आजचा मरण म्हणजे काय रे भाऊ हा एपिसोड जर आपल्याला आवडला तर नक्की या एपिसोडला लाईक शेअर करा आणि Dilip Thorat vlogs या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. त्यामुळं अजून ज्या काही सत्य घटना आहेत त्या मी आपणासमोर नक्की घेऊन येईल. तर चला आता ती सत्य घटना काय आहे ते आपण पाहूया. मित्र हो, अलीकडेच भुशी डॅमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एक कुटुंब, अख्खं कुटुंबच्या कुटुंब वाहून गेलं. अन्सारी कुटुंब हे पर्यटनासाठी भुशी डॅमवर आलेलं होतं आणि यांना पाण्यामध्ये उतरण्याचा मोह झालेला होता. मित्र, शासनाने तिथे स्पष्ट फलक लावले होते की प्रवेशबंदीचे किंवा येथे जाऊ नये अशा प्रकारचे स्पष्ट फलक शासनाने लावलेले असताना देखील हे अन्सारी कुटुंब या पाण्यात उतरले आणि भुशी डॅम अचानक ओव्हरफ्लो झालेलंच होतं, परंतु पाण्याचा फ्लो वाढला आणि अचानक हे जे काही नऊ जण पाण्यामध्ये उतरले होते त्यातले पाच जण वाहून गेले. मित्र हो, यात चूक कोणाची? चूक अन्सारी कुटुंबियांची की चूक शासनाची? जर शासनाने तिथे स्पष्ट फलक लावलेला आहे तर अशा वेळेला या फलकाला झुगारून हे अन्सारी कुटुंब पाण्यामध्ये का उतरले हा प्रश्न आहे. हे नक्की की त्यातल्या पाच जणांचा मृत्यू झाला, त्यांचा जीव गेला. अन्सारी कुटुंबियांवर फार मोठा दुःखाचा डोंगर पसरला हे नक्की, परंतु ते कशामुळं? स्वतःच्या चुकीमुळं. मित्र हो, दोन ते तीन दिवसापूर्वी अशीच एक घटना मुळशी धरणाच्या आजूबाजूला मिल्की बार या धबधब्याजवळ घडली. आदेश जितेंद्र पवार हा महाविद्यालयीन विद्यार्थी, पाण्याचा अंदाज आला नाही किंवा अजून काहीतरी झालं असेल, परंतु तो दोन हजार खोल दरीमध्ये कोसळला गेला.
आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं साहजिकच या पर्यटकांना पाण्यामध्ये उतरायचा मोह होतो. परंतु मित्रांनो, हात जोडून विनंती आहे की जल, वायू, निसर्ग याची छेडछाड करू नका. मित्रांनो, हे आपल्या हातामध्ये नसतं. आपण यापुढे काहीही करू शकत नाही. या देवता आहेत, त्यामुळे यांची छेडछाड करण्याचा प्रयत्न मात्र बिलकुल करू नका. तर हे अन्सारी कुटुंब या फलकांना झुगारून पाण्यात उतरलं आणि पाण्याचा फ्लो वाढल्यानंतर ही मंडळी वाहून गेली, काही वाचली. अर्थात मी दोष मात्र अन्सारी कुटुंबियांना देईल. हे भुशी डॅम मित्र, हे रेल्वेच्या मालकीचे आहे. आजूबाजूला वन खात्याची सर्व जमीन आहे. आता हे मी का सांगतोय, हे मी का सांगतोय, मूळ मुद्दा हा आहे की मंगळवारी रेल्वे प्रशासन, पोलीस प्रशासन, वन खात्याची मंडळी हे सर्व अफजल खान जसा फौज फाटा घेऊन आला होता प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी, असं मंगळवारी ही मंडळी सगळा आपला फौज फाटा घेऊन ह्या भुशी धरणाच्या आजूबाजूला आली आणि ह्या फौज फाट्याने भुशी धरणाच्या बाजूला असलेल्या सर्व टपऱ्या, सर्व छोटी हॉटेल्स, सर्व अनाधिकृत असलेली बाकीची जी काही मंडळी होती हे उद्ध्वस्त करून टाकलं. अरे डोळ्यावर झापडं लावली होती का तुम्ही? ज्या वेळेला या भुशी धरणाच्या आजूबाजूला हे अनाधिकृत मंडळी येऊन आपलं वास्तव तिथे करत होती, आपली दुकानं थाटत होती, आपली हॉटेल्स थाटत होती, या वेळेला या रेल्वे प्रशासनाचे, वन खात्याचे त्यांनी काय डोळ्यावर झापडं लावली होती? त्याच वेळेला त्यांना तिथे परवानगी द्यायला नको पाहिजे होती. किंवा रेल्वेचे किंवा वन खात्याची लोक, पोलीस प्रशासन तिथे आजूबाजूला नसतं, त्यांना दिसत नाही की हे अतिक्रमण आता वाढलेलं आहे म्हणून. पण मित्र हो, हा सगळा प्रकार जो आहे हा देवाणघेवाण ह्याच्यातून तयार झालेला असावा असं माझं मत आहे. त्याशिवाय एवढं अनाधिकृत मंडळी तिथे येऊ शकत नाही.
त्यांचं म्हणणं असं होतं की हे सगळं पाडल्यानंतर पुढच्या ज्या काही घटना घडणार आहेत किंवा अन्सारी कुटुंबियांबरोबर जे घडलं ते पुढे घडू नये म्हणून हे अनाधिकृत ज्या काही टपऱ्या होत्या किंवा जे काही फेरीवाले होते यांना तिथून उचलण्याचं काम या रेल्वे प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने आणि वन खात्याने केले असं दाखवण्यात आले. मित्र हो, हे कधी शासनाला जाग कधी आली? अन्सारी कुटुंबियांची पाच लोक गेली त्यावेळेला शासनाला जाग आली. अरे दादांनो, हेच जर तुम्ही अगोदर केलं असतं, तुमची घेवाण देवाण जर थोडीशी बाजूला ठेवली असती तर या कुटुंबातील पाच लोकांचे प्राण वाचू शकले असते असं मला वाटतं. राहू द्या ना, या भुशी धरणाच्या आजूबाजूला काही गार्ड तुम्ही तयार ठेवा की काही पोलीस तुम्ही तिथे तयार ठेवा. पर्यटक अगदी उत्साहात असतात आणि त्या उत्साहाच्या भरात ते काय करतील आणि काय नाही याचा काहीही भरोसा नाही. त्यामुळं त्यांच्यावर कंट्रोल करण्यासाठी प्रशासनाने तिथे गार्ड ठेवणं गरजेचं आहे, पोलीस ठेवणं गरजेचं आहे. हे का नाही? आणि जर हे असेल तर त्यांचा यांच्यावर या पर्यटना पर्यटकांवर कंट्रोल का नाही? हा प्रश्न निर्माण होतो ना. माणसांचा जीव फार स्वस्त वाटतो हो या लोकांना. आता ही जी काही कारवाई झालेली आहे ही कारवाई किती दिवस टिकणार हा एक प्रश्न आहे. पुढच्या पावसाळ्यापर्यंत शंभर टक्के यातील पन्नास टक्के लोक पुन्हा आपलं पुनर्वसन तिथे करतील देवाणघेवाणच्या माध्यमातून, हे नक्की. हे हे आज झालेली नाहीये कारवाई, आज झालेली नाही, यापूर्वीही अशा अनेक कारवाया झालेल्या आहेत. पण आता काहीतरी मोठं घडलेलं आहे आणि आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे, यासाठी ही कारवाई झालेली आहे. पण पुढच्या पावसाळ्यापर्यंत शंभर टक्के यातील पन्नास टक्के लोक तिथे येणार म्हणजे येणार. त्यांनाही माहिती आहे की आपण जाऊ शकतो, त्यामुळं ही लोक आता गप्प असू शकतील. नाही हो, माणसाचं मरण एवढं स्वस्त नाहीये.
ते फार कठीण गोष्ट आहे. असं माणसाशी, माणसाच्या मरणाशी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही खेळू नका. जे काही करायचंय ते अगदी नियमानं करा. आणि पर्यटकांनाही विनंती आहे की बाबांनो, तुम्ही ज्या ठिकाणी पर्यटनाला जाल तिथे विनाकारण एखादं धाडस करू नका. नियमांचं पालन करा. तिथे लावलेले जे काही फलक असतील त्या फलकांचं पालन करा. तुमचा जीव फार महत्वाचा आहे. निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे तर तो आनंद थोडा दुरून घ्या, काही बिघडत नाही, पण निसर्गाची छेडछाड करू नका. ओव्हर कॉन्फिडन्सने हे उतरलेलं अन्सारी कुटुंब, त्यातली पाच लोकांना आपला जीव गमवावा लागला, ते केवळ आणि केवळ ओव्हर कॉन्फिडन्समुळं. नका असा over confidence ठेवू नका, हे आपल्या हातात नाहीये. मित्र हो, एक मुद्दा निर्माण होतो की लोकांच्या किंवा पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी ह्या टपऱ्या, अनधिकृत टपऱ्या काढणं मला वाटतं हा पर्याय असू शकत नाही. ही फक्त काहीतरी कारवाई करायची म्हणून ते दाखवलेलं आहे. परंतु येथे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काही जर गार्ड, पोलीस प्रशासन हे जर नेमले आणि ह्या लोकांना, पर्यटकांना आवरण्याचा, त्यांच्यावर कंट्रोल करण्याचा पूर्ण अधिकार दिला तर अनेक लोकांचे जीव वाचले जातील. तिथे जर काही एक नियम टाकून दिले, तिथे जर काही असे गार्ड लावले, तिथे जर काही कंपाऊंड लावली तर नक्कीच अनेक लोकांचा जीव वाचू शकेल असं मला वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काय आहे ना देवाणघेवाण, ही प्रवृत्ती, या प्रवृत्तीमुळेच हे सर्व होत आहे. ही प्रवृत्ती जर आपण बाजूला ठेवली तर खूप लोकांचे प्राण वाचतील. आणि बाबांनो, या सर्व लोकांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. मित्रांनो, सध्या पावसाळा आहे, त्यामुळं पर्यटनाला जाताना अतिशय सावधगिरी बाळगा. निसर्ग, त्याचा आनंद हा लांबून घ्या, उगाचच निसर्गाची छेडछाड करू नका.
तुम्ही स्वतःला जपा, तुम्ही तुमच्या कुटुंबालाही जपा, यातच तुमचे आणि देशाचे हित आहे. काळजी घ्या स्वतःची आणि काळजी घ्या आपल्या कुटुंबाची, काळजी घ्या आपल्या लहानग्या मुलांची. मित्र, मी पुन्हा येतोय तुमच्यासमोर अशीच एक सत्य घटना घेऊन. तोपर्यंत नमस्कार.